श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन स्वामी संदेश आपण जाणूनच घेणार आहोत. स्वामी संदेश म्हटलं तर प्रत्येक वेळेस आपल्याला नवीन काहीतरी शिकून जाणारा संदेश. खरं तर स्वामी संदेश म्हण मध्ये आपलं आयुष्य आपण कशा पद्धतीने जगलं पाहिजे याचाच उल्लेख केलेला असतो. स्वामींबद्दल तुम्ही आम्ही काय बोलणार? स्वामी म्हणजे ब्रह्मांड राय नायक आणि या ब्रह्मांड नायकाबद्दल बोलायचं म्हटलं तर लहान तोंडी मोठा घास. स्वामी काय, स्वामी काय तर स्वामी तर जणू आपला श्वास. स्वामी काय, स्वामी तर आप जणू आपला श्वास. जसं श्वासासोबत जगणं अवघड तसं स्वामींशिवाय जिवंत राहणं अवघड. बऱ्याचदा लोक स्वामी भक्तांना विचारतात, एवढं काय स्वामी स्वामी करतोय? तेव्हा त्यांना फक्त एवढंच सांगावंसं वाटतंय की जेव्हा सगळे सोबत होते तेव्हा स्वामी होते. जेव्हा सगळे सोबत होते तेव्हा स्वामी होते, पण जेव्हा कोणीच नव्हते तेव्हा फक्त आणि फक्त स्वामी होते, फक्त आणि फक्त स्वामी होते. आणि स्वामी कायमच सोबत असणार आहे हा आमचा अटूट विश्वास आहे. असा असाच विश्वास तुमचाही स्वामींवर असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि आजचा स्वामी संदेश आवर्जून ऐका, कारण आजचा स्वामी संदेश श्रावणातील शेवटच्या मंगळवार निमित्त आहे. आणि श्रावणातील शेवटच्या मंगळवारचा स्वामी महाराज साक्षात आपल्या समोर फुल कुलदेवतेच्या रूपाने आले आहेत. हे नक्कीच स्वामी महाराजांचा डबल आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी हा संदेश ऐका आणि त्याचप्रमाणे आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा. चला जाणून घेऊया स्वामी माऊली आज आपल्या भक्तांना काय संदेश देत आहे ते. स्वामी महाराज आपल्या आज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगत आहे, अरे जिथे व्यवहारिक तिथे व्यवहारिकपणेच राहत जा. अरे जिथे व्यवहारिक तिथे व्यवहारिकपणेच राहत जा. प्रत्येक ठिकाणी भावनात्मक जगायला तर त्रास तुलाच होईल. मग ते नातं असलं तरीही तू कसं का कसं काय आहे हे प्रत्येकाला सांगण्याची गरज नाही. अरे फक्त तू तुझं आयुष्य असं जग की तुझं आयुष्य जगताना इतरांना मात्र त्रास होता कामा नये. आणि हो, या जगाशी वागताना तुला कुठे आणि कसं वागायचं हे ओळखता आलंच पाहिजे. कारण जिथे तू काही स्वार्थी लोकांशी भावना जपून नातं जपण्याचा प्रयत्न करतो तिथे ते मात्र तुझ्याशी डो तुझ्याशी डोक्यात डोकायचा वाप डोक्याचा वापर करून तुझी फसवणूक करतात. आणि म्हणून अशा लोकांचा अतिविचार करण्यापेक्षा त्यांचा विचार मनात काढून मनातून काढून टाक. कारण मेलेल्या फुलाला पटणे पाणी टाकून काहीच उपयोग नाही. तुझ्या भविष्याबाबतच नियोजन दमदार असू दे, तरच तुझं आयुष्य रुबाबदार तुला जगता येईल. हे बघ, लोकांचा चुकांना माफ करायला करा करता आलंच पाहिजे. त्यांना तू नक्कीच माफ कर, पण वारंवार त्या चुकलेल्या लोकांवर विश्वास ठेवणं हा निव्वळ मूर्खपणा आहे. म्हणून माफ के प्रत्येक वेळेस कर, पण विश्वास मात्र एकदाच ठेव. समाधान शोधण्याचा प्रयत्न करा कर. अपेक्षा तर आयुष्यभर पूर्ण होत नाही. अपेक्षा तर आयुष्यभर पूर्ण होत नाही. म्हणून अपेक्षाच अपेक्षाचं ओझं डोक्यावर घेऊन चालत बसण्यापेक्षा अपेक्षांचं ओझं थोड्या वेळासाठी बाजूला ठेव आणि समाधान शोधण्याचा प्रयत्न कर. नक्की सुखाची वाट तुला सापडेल. अरे, काही चांगले विचार समजून घेतल्याशिवाय वळत नाही आणि बाहेर पडल्याशिवाय जग जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय मन जुळत नाही आणि कोणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळ मिळत नाही आणि संगत चांगली असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. संगत चांगली असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. अरे, अध्यात्माशिवाय सोबती तुला सोबती तुला शोधून सापडणार नाही. तो अध्यात्माची का कास धर. अध्यात्मा तुला जग जगण्यासाठी प्रेरणा देतो. अध्यात्मा तुला आयुष्य काय आहे हे शिकवतो. अध्यात्मा तुला चांगल्या वाटेवर घेऊन जातो आणि अध्यात्माचा मार्गावर चालत असताना तुला तुझी ही स्वामी माऊली भेटत असते आणि ज्याला स्वामी माऊली भेटते त्याला कधीच कोणाची गरज भासत नाही. कधी कधीतरी तुझ्या जवळच्या व्यक्तीला तुझा कमीपणे पणे अचानक दिसू लागतो लागताना लाग लागला ना तर तो कमीपणा तर तो कमीपणा तुझ्यात नाही. विशेष असा की तुझी तुलना करण्यासाठी त्याला आता दुसरं कोणीतरी भेटलेलं असतं. म्हणून तू स्वतःला कधी कमी समजू नको आणि दुसऱ्यांसाठी सतत स्वतःला बदलू नकोस. अरे, जेव्हा दुसऱ्यांकडून काहीतरी शिकायला शिकायची गरज पडते तेव्हा आवर्जून हवं ते शिकावं, परंतु परंतु फक्त दुसऱ्यांकडून सन्मानासाठी किंवा आनंदासाठी स्वतःला वारंवार बदलणं हे केवळ मूर्खपणा आहे असतो. म्हणून फक्त इतरांना खुश करण्यासाठी स्वतःला वारंवार बदलू नकोस आणि जी व्यक्ती तुला वारंवार बदलायला सांगते त्या व्यक्तीला कधीच आवडणार नाही. अरे, आम्हाला आमच्या भक आमच्या भक्त नेहमी प्रिय असतो. अशा वेळेस आम्ही देखील तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.